राबवणार आहे. ज्या छोट्या मोठ्या वंचित जातींना या लोकांनी विरोध दर्शवलेला आहे. या ठिकाणी कोणी एल्गार परिषद घेत आहे, कोणी भारत बंद करत आहे, पण या ठिकाणी बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं, जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं की छोट्या मोठ्या वंचित समाजाला याला या न्याय मिळाला पाहिजे आणि त्या बाबासाहेबांना अपेक्षित असलेला निकाल या सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व दलित समाजामध्ये, सर्व आमच्या ST समाजामध्ये, OBC समाज, ST समाजामध्ये या ठिकाणी आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि अशा काँग्रेसचा जो नेता आहे, जेणेकरून जो या महाराष्ट्राच्या विधान परिषदचा विरोधी पक्ष नेता आहे आणि या विरोधी पक्षाचं काम जे असतं की इथल्या समाजामध्ये, इथल्या न्यायव्यवस्थामध्ये ज्या वंचित असतील, ज्या दुर्बल असतील, यांचा आवाज या ठिकाणी या सभागृहामध्ये मांडला पाहिजे. पण हा हरामखोर आमच्या वंचितचा, आमच्या या ठिकाणच्या ज्या लोकांचा, दुर्बल घटकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करे ह्या विजय वडेट्टीवार महाराष्ट्रातला आणि जालना जिल्ह्यातला समाज ज्या वेळेस विजय वडेट्टीवार जालन्यात आला, त्याच्या तोंडाला कासव काळं फासून त्याच्या तोंडाला आम्ही जोडे मारणार आहोत आणि त्याचा निषेध या ठिकाणी करणार आहोत. विजय वडेट्टीवार याचा, विजय वडेट्टीवार याचा, हरामखोर विजय वडेट्टीवार याचं करायचं काय? हरामखोर विजय वडेट्टीवार याचं करायचं काय? हरामखोर विजय वडेट्टीवार याचं करायचं काय?
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जाहीर निषेध, जाहीर निषेध,
विजय वडेट्टीवारचा जाहीर निषेध.
काँग्रेस पार्टीचा जाहीर निषेध. काँग्रेस पार्टीचा जाहीर निषेध. काँग्रेस पार्टीचा जाहीर निषेध. विजय वडेट्टीवारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. विजय वडेट्टीवारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.